नमस्कार मंडळी मंडळी सध्या भाजीपाला पिकांमध्ये जे आहे आपल्याला मीज माशीचा प्रादुर्भाव पाहायला मिळत आहे. हे मीज माशी जी आहे हे जसं मिरचीमध्ये जर पाहिलं आपण तर मिरची बुटकी निघते आणि त्या बुटक्या मिरचीला जर तोडून पाहिलं तर काळ्या करड काळ्या आणि करड्या रंगाची जी आहे आपल्याला त्याच्यात बारीक अळी अळी जी आहे ती आढळते. तर यामुळं जे आहे आपले फळं जे येतं ते बुटके राहतात, फळाची परिपक्वता होत नाही, फळं मोठे होत नाही. तर मीज माशीसाठी जी आहे नियंत्रणासाठी जे आहे सगळ्यात पहिले जे आहे रेज पंधरा मिली घेऊ शकता किंवा रावडी पंधरा मिली घेऊ शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही डेसिस हंड्रेड जे आहे ते घेऊ शकता किंवा डेल्टामेथ्रिन घेऊ शकता किंवा लॅम्डा सायहॅलोथ्रिन घेऊ शकता. याच कीटकनाशकाचा वापर करून आपण मीज माशीचं नियंत्रण करू शकतो. फक्त मीज माशीचं नियंत्रण करत असताना एक गोष्ट लक्षात घेणे फार महत्त्वाची आहे, ती म्हणजे फवारणी करत असताना ही फवारणी संध्याकाळी म्हणजे सायंकाळच्या वेळेची ही फवारणी असली पाहिजे. तर मंडळी या पद्धतीनं तुम्ही सहजरित्या जे आहे मीज माशीला नियंत्रण तुम्ही करू शकता. धन्यवाद.